अनुकंपा तत्वावर नोकरी देण्यास टाळाटाळ होत असल्याप्रकरणी भीम छावा संघटनेच्या माध्यमातून बेमुदत धरणं आंदोलन होणार आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील आचेगाव येथील श्री शावरसिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शावरसिद्ध हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून अर्जुन गोतसुर्वे हे कार्यरत होते. त्यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा विद्यासागर गोतसुर्वे यांनी अनुकंपा तत्वावर नोकरीसाठी अर्ज केला. शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी या प्रकरणी अनुकंपा प्रस्ताव सादर करण्याचं संबंधित संस्थेला सूचित केलं होतं. शिक्षण संचालकांनी आदेश दिले तरीही संबंधित संस्थेकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप विद्यासागर गोतसुर्वे यांनी केला. या प्रकरणी न्याय मिळावा या मागणीसाठी भीम छावा संघटनेच्या माध्यमातून गुरुवारी 12 जूनपासून सोलापूरच्या शिक्षणाधिकारी कार्यालय प्रवेशद्वारासमोर बेमुदत धरणं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा विद्यासागर गोतसुर्वे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
झालं. मग त्याच्यानंतर मी जानेवारीमध्ये 17 रोजी शाळेमध्ये अर्ज केला व शिक्षणाधिकाऱ्यांना पण अर्ज केला. त्याच्यानंतर वारंवार मला घेतो करतो म्हणून असं शाश्वती देण्यात आली. मग त्याच्यानंतर 2023ला मी असं गतीपर्यंत करता म्हणून आहे ना, सर्व कागदपत्रांचे हे करून मी माननीय शिक्षणाधिकारी सुलभा वटारे जेव्हा आले होते तेव्हापासून आता सुलभा वटारे मॅडम, अंधारे मॅडम, तृप्ती अंधारे, फडके, मारुती फडके साहेब आणि जगताप साहेब या सर्वांचे आदेश, सुनावणीचे आदेश असताना देखील ते सुनावणीस टाळाटाळ करत आहेत. आणि जगताप सरांनी डायरेक्ट मला लेटर दिलेलं आहे मागं की घ्या प्रस्ताव द्या म्हणून, सादर करा, मला प्रस्ताव द्या म्हणून, सादर करा म्हणून दिलेला आहे. तरी ते टाळाटाळ करत आहेत आणि तिथं ना अध्यक्ष येतो ना काय येतो. आणि माझ्या आईस आहे ना, मुख्याध्यापक तिथले अरेरावीची भाषा बोलतात. माझं काम केलंय मी, माझ्या हातात काय नाहीये, हे काय संस्थेचं ऑफिस आहे का, असं बोलतात.
या पत्रकार परिषदेला विशाल कांबळे, प्रशांत वाघमारे, किरण गोतसुर्वे आदी उपस्थित होते.